नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ PM आवास घरकुल योजनेसंदर्भातील असणार आहे. तर याआधी सुद्धा आपण आपल्या YouTube चॅनलवरती PM आवास घरकुल योजनेसंदर्भातील बरेच सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत. तर एक कमेंट विचारली जात आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये बरेच जण विचारत आहेत की PM आवास घरकुल योजनेचा लाभ कुटुंबातील किती सदस्य घेऊ शकतात. तर मित्रांनो, याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे देणार आहोत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, कुटुंबातील किती व्यक्ती घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात त्याचं उत्तर आता आपण जाणून घेऊयात. तर कुटुंब ही संकल्पना काय असते, कुटुंबाची व्याख्या काय असते हे आता थोडं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता समजा की उदाहरणार्थ आई वडील आहेत आणि त्यांना 4 मुलं आहेत, तर हे झालं एक कुटुंब. आई वडील आणि 4 मुलं हे झालं एक कुटुंब. आता समजा 4 मुलांपैकी जर एकाचं लग्न झालं असेल तर याच्यामध्ये होतं काय, आई वडील 3 मुलं आणि एकाचं लग्न झालंय म्हणजे त्याचं झालं सेपरेट कुटुंब. जर लग्न झालं असेल त्याची पत्नी आणि तो मुलगा यांचं कुटुंब वेगळं होतं. आता याच्यामध्ये 2 कुटुंब झालं. आणि समजा याच्यामध्ये आई वडील आणि 4 भावंडांचं जर का लग्न झालं असेल तर 4 भावंडांचे 4 कुटुंब आणि आई वडील हे सगळे मिळून झाले 5 कुटुंब. तर मित्रांनो, कुटुंब म्हणजे काय, ज्या मुलाचं लग्न झालं असेल त्याची पत्नी असेल, लग्न झाल्यावरती पती पत्नी आणि त्यांचे मुलं यांचं सेपरेट कुटुंब मानलं जातं. तर मित्रांनो, जर का तुमच्याकडे एकच रेशन कार्ड असेल, सर्वांचं एकच रेशन कार्डामध्ये नाव जरी असेल तरी तुम्ही घरामध्ये जेवढे कुटुंब असतील ते सर्व कुटुंब घरकुल योजनेचा इथे लाभ घेऊ शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, कुटुंब म्हणजे काय, तर आई वडील असतील तर आई वडील सुद्धा इथे घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि घरामध्ये ज्याचं लग्न झालं असेल तो सुद्धा एकच रेशन कार्ड असेल तरी सुद्धा इथे घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता घरकुल योजनेसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात हे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तरी सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते एकदा सांगून देतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला लागणार आहे तुमचे 2 पासपोर्ट साईज फोटो, त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे तुमचा ओळखीचा पुराव्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, रहिवासीच्या पुराव्यासाठी तुम्हाला लागणार आहे इथे तुमचं रेशन कार्ड, लाईट बिलची झेरॉक्स आणि मतदान कार्ड. हे डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या PM आवास घरकुल योजनेसाठी लागणार आहेत. याच्यामध्ये आणखीन एक कागदपत्राची वाढ करण्यात आली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जॉब कार्ड असणे आता आवश्यक करण्यात आलं आहे. तर जॉब कार्ड म्हणजे काय, जॉब कार्ड कसं काढायचं, त्याची लिस्ट कुठे बघायची, या संबंधितले सर्व व्हिडिओ आपण आपल्या YouTube चॅनलवरती टाकून दिले आहेत, तिथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की कुटुंबातले किती व्यक्ती आता इथे तुमचं PM आवास घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, PM आवास घरकुल योजनेसाठी आवास 2024 प्लस हा सर्वे चालू आहे, त्याची आता लास्ट डेट आहे 31/5/2025, म्हणजेच मित्रांनो मे महिन्याच्या अखेरपर्यंत शेवटची तारीख आहे. तर लवकरात लवकर तुमचं PM आवास घरकुल योजनेसाठी तुम्हाला जो काही सर्वे चालू आहे याच्यामध्ये सेल्फ सर्वे करायचा आहे, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत आणि जॉब कार्ड लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. तर जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन ग्रामसेवकाकडे जाऊन तिथे तुमचं जो काही रोजगार सेवक असतो त्याच्याकडून लवकरात लवकर जॉब कार्ड काढून घ्यायचं आहे आणि लवकरच तुमचं जे काही नाव आहे ते त्या लिस्टमध्ये टाकून घ्यायचं आहे. शेवटची तारीख आहे 31/5/2025. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.